नमस्कार, माझे नाव संजय सदाशिव बनसोडे. सोनी गावाचा मी रहिवासी आहे. माझ्या मुलीचे नाव Vaishnavi Sanjay Bansode. लहानपणापासून माझ्या मुलीला डोळ्याचा त्रास होता. त्यानंतर आम्ही लायन्स लॅबला MIDC येथे दाखवले. त्या किल्लेदार सर तिथे येत होते. त्यांनीच माझ्या मुलीला चष्म्याचा नंबर काढून दिला व पुढे जाऊन त्यांनी सांगितले, वय वाढल्यानंतर तिचं ऑपरेशन करावं लागेल. मग परवाच माझे एक महिन्यापूर्वी ऑपरेशन इथं व्यवस्थितरित्या <clears throat> पार पडलेले आहे. चांगले झालेले ऑपरेशन. आता डोळ्याचा त्रास इथून पुढे तिला कमी होईल. त्यानंतर येथील जो स्टॉप आहे तो चांगला आहे. येथील दवाखाने स्वच्छता अगदी एक नंबर आहे व जेवण चांगले मिळते इथे. त्यामुळे येथील स्टॉफना, दवाखान्यांना आणि किल्लेदार सरांना मी धन्यवाद देतो.